विचार आपण ते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात राष्ट्रवादीचे जास्त नेते ज्यांच्या पाटील यांचे विचार आपण ऐके ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं नियोजक लढणाऱ्या उमेदवार डॉक्टर सभाताई वत्सा माजी खासदार बापू चौरे माजी आमदार संजय चव्हाण दीपिखा चव्हाण श्री जी एस आयले श्रीश कोतवाळ महेूर शेख शेक्षणा सर्व नितेश कराळे लक्षात अन्य सगळे सहकारी અને અન્ય ત્રાસ એને અફ વસાન બંધ ભરી બરા દિવસ યાઠિકાણી એક કાળ અસાતા મહારાષ્ટ્ર વિધાનસભે કામ કરતના આમ લોક પંડિત ધર્મ ફાટી हे एक ज्येष्ठ या भागाचे कथा फाट्याचे शेतकऱ्यांच्या फसण्याच्या फसण्याच्यासाठी सातत्याने जागरूक होण्याची भूमिका देणारे सतारणा या भागाचे होते त्यांची आठवण आठवणवाला होते नंतरच्या काळात अनेक वेट गेले आणि त्यांनी तेव्हा लोकांचं प्रतिनिधित्व केलं नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा लोकांचा नाव फार होत आहे आणि त्याचं महत्वाचं कारण पाण्याचा प्रश्न असताना दुष्काळाची स्थिती अनेक वेळेला तयार होत असताना शक्य असेल त्या ठिकाणी थेम नथ पाणी साठव शेत वाण झी पाणी दे आणि उत्तम शेती कशी करता येईल यासाठी प्रयत्नाची फडाक असतात तुम्हा लोकांनी तुमच्या तुमच्या फिरीने आणि फिरीने सातत्याने केली आणि त्यामुळे नाशिक काय जुळे काय या भागाचा शेती उत्पादनाच्या बद्दल एक नाव लौकिक वाढला आणि त्याचं शंभर टक्के से तुम्ही जे मेहनती तुम्ही जे कष्ट करता त्याला अभ्यास सगळ्यांना द्यावा लागेल आज देशाचं राज्य मोदींच्या हातात आहे अनेकांनी आधी त्यांच्याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या कारण ते नाशिकला आले होते लासईगावला आले अभ्यास अशी होती की असावला आल्याच्या निर्णय आज धुळे जिल्हा असेल नाशिक जिल्हा असेल पुणे जिल्हा असेल सोलापूर जिल्हा असेल नगर जिल्हा असेल साताऱ्याचा लोणाचा हा भाग असेल या सगळ्या भागामध्ये आज शेतकऱ्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न आहे कांद्याचे भाव पाहिजे त्याची निर्यात केंद्र सरकारने थांबवली उत्पादन खर्चाचा विचार केला नाही आणि त्यावेळेस कांद्याचा धंदा हा आत्महत्येचा झाला कांदा हे जिल्ह्या शेतकऱ्यांचं फीक आहे आणि जिल्ह्या शेतकऱ्याचं फीक कधीतरी दोन पैसे मिळतात अशा वेळेला ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी ही आहे की या दि्या शेतकऱ्यांच्या ही काय कसं देता येईल आणि त्यांच्या फायदामध्ये दोन वैसे अधिक कसे देता येईल संबंधीची आखरी धोरणाती करणं ही सरकारची जबाबदारी आहे या सरकारला ते सहन होत नाही त्यांना चिंता आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी काही वक्त्यांनी केला दिल्लीमध्ये पार्लिमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्यावेळेला वेळेला आम्हा लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या ठेवती वाढल्या तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे की भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याचा वाढा घालून आले आणि घोषणा द्यायला लागले माझ्या विरुद्ध काय म्हणणार होतं त्याचं हौस वेळा प्याज की किंमत काही खाना मुश्किल हो गया होसं यांचं दोन व्याचं जेवण फक्त कांद्यावरच होतं आणि अशा घोषणाच देत होते मला विचारलं गेलं की तुमचं काय म्हणणं यात मी त्यांना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा जिरा शेतकरी आहे हा लहान शेतकरी आहे तरी ते दोन पैसे मिळतात एखाद्या वर्षी दोन खर्चे त्यांना मिळाले तर लगेच कांद्याच्या बाळा घालून घोषणा द्यायचं करणार नाही आणि तुम्ही कांद्याच्या बाळा घातल्या किंवा कवल्याच्या बाळा घातल्या मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही कांद्याची किंमत ही वाढेल कशी या सगळं वाटत मला आठवत आहे माझी मन सभा होती आणि सभा असताना पुन्हा तिथे कांद्याचा फसन निघाला ती सभा संभावली सम हो आणि सरळ दिल्लीला जायला निघालं दिल्लीला फौसळ केंद्र सरकारमध्ये होत केंद्र सरकारच्या लोकांची बैठक बोलवली आणि तिथे सांगितलं की मला कांद्याची किंमत खाली येऊन द्यायची नाही त्यासाठी जे काही करावं लागेल ते या सरकारचं धोरण आहे आणि त्याचा भारताचे निकाल हे त्यावेळेला घेतोय आज काय दिसते आजच्या सरकारला त्याची चिंता नाही खरं तर शेतकऱ्यांच्या उद्देशी चिंता करणार नाही आज कांद्याची किंमत घेते जालिमाची भर शिती व्हायचे आज प्रधानमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी द्राक्षाला आम्ही चांगली किंमत देतो काय द्राक्षाला किंमत दिली द्राक्षेवाल्यांचे हाल आज बैरक द्राटशेवाल्यांना जोर एक द्राक्ष लावायची म्हणजे तो प्रचंड कर्जाचं उजं त्यांना घ्यावं लागतं हो आणि एवढं करून एखाद्या वेळी भाव नाही मिळाला तर संपूर्ण द्राक्षाची स्थिती ही संकटामध्ये जाते आणि तीच गरज दाही मातली आहे पण देशाचे प्रधानमंत्री नाशिक जिल्ह्यात येऊन सांगतात ला, की माझ्या सरकारने द्राक्षाला चांगली किंमत विनली हे खरं नाही आहे दुधाची किंमत बघा द्राक्षाची किंमत बघा कांद्याची किंमत बघा डाळिंबाची किंमत बघा जे जे तुम्ही शिकवता घाम घालून त्या प्रत्येकाच्या किमती खाली जात आहेत आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं सेच करत आहेत आणि आम्हाला लोकांच्या टीका करतात त्यांनी काही विचारलं जर साल सर्व प्रमाण शेती देते तर त्यांनी काय के केलं त्याचं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गरीब लोकांना धान्य मोफत देतो तुम्ही काय मोफत धान्य देता दहा वर्ष शेतीचं काम मी बघितलं अधि शेती होती शेती वाहनाच्या किमती वाढवल्या खचा औषधाच्या किमती कमी केल्या मी देण्याच्या किमती कमी केल्या आणि या देशामध्ये या राज्यामध्ये धान्य फिकत नव्हतं परदेशात राह लागत होतं पण पाच वर्षाच्या काळामध्ये हा देश एकेकाळी एक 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 आयात करणारा होता धान्य आज निर्यात करणारा देश झालेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या मेहनतीचा होत आज तुम्ही गेलात परदेशामध्ये अमेरिकेमध्ये गेलात गेलात आज त्या देशात जगात दोन नंबरचं गव्हाचं उत्पादन कुठून होतं याची माहिती घेतली तर त्याचं नाव भारत हे नेत आज तुम्ही थायलंडसारख्या देशामध्ये गेलात तर त्या ठिकाणी प्रचंड कवारावर तांदळाची आवक होती ती कुठून होते हे बघितलं तर ते महाराष्ट्राचं आणि भारताच होते आणि त्याचं कारण इथल्या शेतकऱ्यांनी घाम राहिलेला आहे आणि तीच दिवस करायची तीच दिवस साठण्याची प्रत्येक गोष्टीच्या संबंधित आहे आणि म्हणून आम्ही फुकट धान्य देतो याच्या गफा मारू नका हे धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी जो काळ्याची इमान जातो आणि मेहनत करतो घाम राहतो त्याच्या मेहनतीनं या देशाची कोथारं भरलेली आहेत आणि त्यामुळेच आज धान्य कमी किमतीमध्ये ते मोफत देण्याची ताकद या सरकारची झालेली आहे आणि हे सगळं तुम्ही लोकांनी केलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला लोकांची किंमत ही पंचा त्यांनी सांभाळला पाहिजे आज काय चिंता दिसते साधू येतात विविध लोकांच्या टीका देतात त्यांनी टीका केली आम्हाला लोकांचं आमच्या अंगाला काही भोकं होत नाही तुम्ही खुशाल टीका करा आम्हाला त्याची चिंता नाही पण आमची चिंता ही आहे की शेतकऱ्याचं जीवन समृद्ध कसं होईल या संबंधीचा तुमचा कार्यक्रम काय तो फायद्यांदा या ठिकाणी सांगा ते ते सांगत नाही शेतकऱ्यासाठी काही करत शेतमालाच्या किमती वाजू म्हणून सांगितलं शेतकऱ्याचं उत्पन्न दुफात म्हणून सांगितलं नाही दुःख त्यांनी केली खटला उच्चाराच्या किमती कमी करून सांगितलं नाही त्या कमी केल्या तशाच्या दिवशी त्यांनी कमी केल्या आज तुम्ही जर शिकवता त्याला त्यांनी किंमत मिळत नाही आणि जो तुमच्या मेहनतीची किंमत प्रमाण देत नाही त्याला सत्यव्यस्थेचा अधिकार नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे आज अनेक गोष्टी या संबंधीचा सांगता येते देश सरकटातून जातोय वेगळी येतात या नाशिक जिल्ह्याचा एक इतिहास आहे तुम्हाला अचूत असेल किंवा जुन्या फिरीला त्यावेळेला सी बी आक्रमण केलं भारताचा फलाब झाला देश पुन्हा सावधायचा होता जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते यशन सर चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते जवाहरलाल नेहरूंनी निकाल घेतला की या देशाच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढू शकेल असा नक्की त्या ठिकाणी असला पाहिजे आणि ते निवड केली यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण नक्की झाले मला अभिमान आहे किंवा लोकांचा नाशिककरांचा की देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करण्याच्यासाठी じゃあ、ンアナ、スメシ,シア、ディレクターたち。ソウルナシ、サキュア、ローナ、タたち。ソワンディレクターで、ヤンス、ナシ、ディレクタのカニ、セロ、ミニューロ、ニューロン、ディレクター、アニエク、イタス、セロ、セロ、ハイアン、ディレクター、セロ。セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セロ、セセセロ、セロ、セ लागणाऱ्या गोष्टी आपण शिकवतो पण संरक्षणाला लागणाऱ्या गोष्टींची निर्मिती या ठिकाणी होत नव्हती चीनशी लढायचं होतं यशवंत चव्हाणांनी निकाल घेतला आणि निफाच्या जवळ विमान तयार करण्याचा कारखाना काढला या देशाचा नीट तयार करण्याचा आणि देशाचं रक्षण करण्याची ताकद असलेला आयुधांचा कारखाना आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काढला आणि जगामध्ये भारत हा शक्तिशाली देश आहे हा इतिहास या ठिकाणी केलेला आहे आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या या नाशिकच्या परिसरावर गेलेल्या आहेत आणि ते घेऊन आपल्याला फुलं जायचं आहे आणि ते फुलं जायचं असेल तर पुन्हा एकदा गांधी नेहरूंच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे इंदिरा गांधींच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे चव्हाणांच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे नरेंद्र मोदी हे करू शकत नाही आज देशाच्या सीमेवर जवळपास जागा चीननी चालण्यात घेतलेली आहे अरुणाचल नावाचं जे राज्य आहे त्या अरुणाचलच्या सीमेवर चीनने रस्ते केलेले त्या ठिकाणी बांधली आणि या देशाच्या संरक्षणाला धोका पण असे अखंड भरणाने विरोधकांना शिरगा देणारे हे रोजी या विरोधकांचा फैकी जो उद्योग चालू आहे देशाचं शिवीर त्यापासून देशाचं रक्षण करायला ठोस पावलं गरज आहे ती चाकण्याच्या દેશકરી અથાણી દેશા સામાન્ય માણસ છે પરિવાર એક પ્રકાર આક્રમણાથી શક્યતા હિ સારી સ્થિતિ આજ આપણે લગાઇ છે બદલાય તો કામ એકે ભાજપ ફરાવ કર્યા ડૉક્ટર સોમા વચ્ચા એના મોટા મોટા નિવેદન કરા त्यांच्या खुले समोरचं वचन द्यावा आणि हा एक नवीन इतिहास गोरवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण करू एवढंच या ठिकाणी सांगतो माझे दोन शब्द तुम्हाला काही खून सांगायची गरज नाही शेवटची खून पंजा पंजाब पंजाब ठेवा 人家这了是个真的了。